नमस्कार, मी आपला संपत्ती मित्र Ravindra Khaire, आपला फायनान्शियल प्लॅनर. आज आपण हेल्थ इन्शुरन्सबद्दल माहिती घेणार आहोत. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे आरोग्य विमा, मेडिक्लेम पॉलिसी. मेडिक्लेम पॉलिसी का घ्यायची, त्याचा उपयोग काय होतो, याचं मी माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला देतो. गेल्या वर्षीच माझा ॲक्सिडेंट झाला होता. मी माझ्या एका मित्राबरोबर टू व्हीलरवर बसलो होतो आणि आमची गाडी स्लिप झाली आणि त्याच्यामध्ये माझ्या पायाला खूप मोठी इंजरी झाली. त्यानंतर मग ॲम्ब्युलन्समध्ये बसून मला हॉस्पिटलाइज करण्यात आलं आणि तिथं मला डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, माझं लेगामेंट क्रॅक झाल्यामुळं. आणि मग तिथं माझ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्याच्यानंतर मला पूर्ण 15-20 दिवस हॉस्पिटलायझेशन होतं, बेड रेस्ट होती, औषध उपचार चालू होतं. त्याच्यानंतर मग जेव्हा मला त्याच्यानंतर परत मला घरी डिस्चार्ज करण्यात आलं आणि त्यानंतर 2-3 महिने मी बेड रेस्टवर होतो. आणि जेव्हा माझं हॉस्पिटलचं बिल आलं तेव्हा ते बिल 6 लाख रुपये होतं, पण मला फक्त 20 ते 25 हजार रुपये भरावे लागले, कारण की माझ्याकडं मेडिक्लेम पॉलिसी होती. त्याच्यामुळं मेडिक्लेम पॉलिसी घेणं किती गरजेचं आहे. त्याच्यामध्ये माझं ॲम्ब्युलन्सचा खर्च कव्हर झाला, माझं हॉस्पिटलचा खर्च, माझ्या शस्त्रक्रिया, मी तिथं जे हॉस्पिटल राहिलो तो रूम, आणि त्याच्यानंतर परत जेव्हा मी घरी होतो, जे औषधं मला चालू होते त्या औषधाचा पूर्ण खर्च त्या पॉलिसीमध्ये कव्हर झाला होता. त्यामुळं प्रत्येकाने आरोग्य विमा घेणं खूप गरजेचं आहे आणि ती आज काळाची गरज आहे. कारण की किती मोठा माणूस असेल किंवा मध्यमवर्गीय माणूस असेल तर अशा काही घटना घडली तर 5-6 लाख रुपये त्याच्या बँकेत जमा नसतात किंवा त्याच्याकडं हार्ड कॅश नसते. तर त्यासाठी आपण आरोग्य विमा घ्यावा. कारण की जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा ते विचारतात की तुमच्याकडं पॉलिसी आहेत किंवा नाही. नाही पॉलिसी नसेल तर तुम्हाला तिथं 1 लाख किंवा 50,000 आधी डिपॉझिट ठेवावं लागते आणि त्यानंतरच तुम्हाला तिथं ॲडमिट केलं जातं. त्यामुळं प्रत्येकाला माझं विनंती असेल, सजेशन असेल की आपण हेल्थ इन्शुरन्स घ्यावा. तेव्हा हेल्थ इन्शुरन्समध्ये जो तुम्ही खर्च एका हॉटेलमध्ये जाताना जेव्हा आपण फॅमिलीवर खर्च करतो तर 1000-1500 रुपये आपले जातात. त्या 1000-1500 एका वेळेस जर आपण एका महिन्यामध्ये एक वेळेस आपण नाही गेलो, 1000-1500चीही सेव्हिंग केली तर वार्षिक 15 ते 20 हजारामध्ये तुम्ही पूर्ण फॅमिलीला कव्हर देऊ शकता. त्याच्यामध्ये तो नवरा बायको, दोन मुलं असे 4 जणांचं कव्हर त्याच्यामुळे मिळतं. तर प्रत्येकाने जसं टर्म इन्शुरन्स घ्यायला पाहिजे तसं हेल्थ इन्शुरन्स हे आयुष्यामध्ये प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे. आज अनेक कंपन्यांच्या बाजारामध्ये हेल्थ इन्शुरन्स आहे, त्याच्यामध्ये तुमचे जुने आजारही कव्हर केले जातात, पण त्याच्यासाठी काय 1-2 वर्षाचा त्यांचा कालावधी आहे. त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी कव्हर केल्या जातात, कोणते नाही केल्या जातात याची माहिती आम्ही तुम्हाला देणारच आहोत. जे कोणाला जर मेडिक्लेम पॉलिसी काढायची असेल तर आपण आपल्याशी संपर्क साधू शकता. माझ्याकडे एक आत्ताच नवीन मेडिक्लेम पॉलिसीबद्दल मी माहिती घेतली. त्याच्यामध्ये तुमच्या पूर्ण परिवाराला जिम, आपल्या परिसरातली कोणतीही जिम असेल, कितीही मोठी जिम असेल, त्या जिमची मेंबरशिप ही फ्री दिली जाते. अनेक अशा पॉलिसीज आहेत ज्या पॉलिसीमध्ये तुम्हाला भारतातल्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांचे ॲडवाईस हे तुम्ही घर बसल्या घेऊ शकता. अशाही काही पॉलिसी आहेत. तुमच्या वयानुसार तुम्हाला परिवाराला सुटेबल अशा पॉलिसी आम्ही तुम्हाला सजेस्ट करू. आम्हाला अशा गोष्टी लक्षात आल्या की संपत्ती सूत्राला की धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला आपला व्याप असल्यामुळं त्यांना ह्या पॉलिसी काय असतात किंवा कधी काढायच्या याचं काही वेळ मिळत नसल्यामुळं आमच्या संपत्ती सूत्र ही सुविधा चालू केली की तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या घरी किंवा ऑफिसला आम्ही येऊन तुम्हाला त्या पॉलिसीबद्दल माहिती देऊ आणि तुम्हाला योग्य ती पॉलिसी सजेस्ट करू आणि तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही ती पॉलिसी घेऊ शकता. तर तुम्ही ह्या सुविधाचा आपण वापर करा आणि नेहमीप्रमाणे आपण फक्त आम्हाला खालील दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर हेल्थ इन्शुरन्स असं टाईप करा, आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि तुम्हाला पूर्ण माहिती देऊ. जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर पुण्यामध्ये तुमच्या राहत्या ठिकाणी किंवा ऑफिस ठिकाणी आमची टीम येऊन तुम्हाला भेटेल. त्यामधले जे माहितीगार लोक आहेत आमच्या टीममध्ये ते तुम्हाला संपर्क साधतात. मी स्वतः तुम्हाला येऊन भेटेल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईल. आणि जर तुम्ही पुण्याच्या बाहेरचे असेल तर तुम्हाला फोनद्वारे ती माहिती पुरवण्यात येईल. तर असेच माहितीचे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन गोष्टी आम्ही भविष्यात घेऊन येणारच आहोत. तर तुर्तास एवढंच बोलतो आणि पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पुढचे गुंतवणुकीचे प्रकार पाहण्यासाठी आपण हे संपत्ती सूत्र चॅनल सबस्क्राईब करा. कारण की आमचा ध्येय हेच आहे की जास्तीत जास्त लोकांना आर्थिक साक्षर करून त्यांचं आर्थिक स्वातंत्र्य करणं हा संपत्ती सूत्राचा हा मुख्य ध्येय आहे. तुर्तास एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.